जय महाराष्ट्र मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या महाराष्ट्रातील शिवसैनिकांसाठी, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी देखील महत्त्वाची तेवढीच बातमी. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर दिल्लीमध्ये झालेल्या या निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जलवा पाहायला मिळाला. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी? ठाकरेंचा भगवा, एकवीस पैकी एकवीस जागांवरती ठाकरेंनी अखेर आपला भगवा झेंडा फडकवलाच. फक्त भाजपला नव्हे तर भाजपच्या एन डी ए पक्षातील सर्वच पक्षांना केलं चितपट. राज्यामध्ये होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरे आता भाजपवर तुटून पडले असतानाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या रेल कामगार सेनेच्या दिल्लीतील निवडणुकीमध्ये झालेल्या महत्त्वाच्या या निवडणुकीत अरविंद सावंत, अनिल देसाई यांच्या नेतृत्वाखाली दिल्ली मेट्रो, दिल्ली रेल या भागात झालेल्या राष्ट्रीय म रेल मजदूर संघाच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जल जलवा इथे पाहायला मिळाला. एकवीस पैकी एकवीस जागांवरती विजय मिळवत इथे ठाकरेंचा भगवा झेंडा आपल्याला फडकायला पाहायला मिळाला. याचवेळी भाजपच्या देखील इथे सत्तावीस जागा आल्या. मात्र दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या विरोधात असलेले विविध पक्ष एकत्रित करून लढत असतानाच ठाकरेंनी मात्र इथे आपला जलवा कायम ठेवला आहे. या निवडणुकीमध्ये ठाकरेंचा पहिल्यांदाच एवढ्या जागांवरती भगवा फडकवल्यामुळे आगामी काही दिवसात भारतीय कामगार सेना आणि भारतीय रेल सेना संपूर्ण महाराष्ट्रातील जागांवरती निवडणुका लढवेल असंही अरविंद सावंत यांनी म्हटलंय. मित्रांनो, हा विजय उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या मातोश्री या ठिकाणी जाऊन त्यांनी ठाकरेंचं स्वागत केलं आणि त्यांना सांगितलं की हा विजय फक्त आपल्या शिवसेनेचा आहे. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी या सर्वांचं कौतुक करत आगामी काळात शिवसेना तुमच्या पाठीशी कायमपणे खंबीर उभं राहील अशी कौतुकाची थाप उद्धव ठाकरेंनी या कर्मचाऱ्यांवरती दिली. त्यामुळे आता देशात नव्हे तर सगळीकडेच उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा गतिमान होते आणि ठाकरे देखील पुन्हा त्याच हिमतीनं मुंबई महापालिकेसाठी सज्ज होत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आगामी महापालिकेच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरे मुंबई सह इतर महापालिकांमध्ये आपली ताकद दाखवतील आणि भाजपला चितपट करतील का? यावरती काय आहेत आपल्या प्रतिक्रिया? आपण कुणासोबत आहोत, उद्धव ठाकरेंसोबत की भाजपसोबत? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.